औक्षणासाठी आपण जे ताम्हण वापरणार आहे ते पितळेचं, तांब्याचं किंवा चांदीचं असावं. या ताम्हणामध्ये समोरच्या बाजूला आपण हळद कुंकू ठेवणार आहोत, तर आपल्या हाताच्या उजव्या बाजूला आपण सुपारी आणि सोनं ठेवणार आहोत. त्याचबरोबर इथे एक कापसाचा छोटासा बोळा ठेवायचा आहे आणि त्याच्या बाजूलाच आपण तांदूळ म्हणजेच अखंड तांदूळ ठेवणार आहोत. यानंतर आपण ताम्हणाच्या मधोमध निरांजन किंवा तेलाचा दिवा ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही एक दिवा किंवा दोन दिवे, तुमच्या घरी जशी पद्धत असेल तशी दोन किंवा एक दिवे वापरायचे आहेत. त्यानंतर आपण ओवाळल्यानंतर गोड खाऊ घालण्यासाठी एखादी मिठाई किंवा गोडाचा एखादा पदार्थ ठेवायचा आहे. आता या वस्तूच का? कोणत्याही कामाला शक्ती देणाऱ्या शक्तीचे प्रतीक म्हणून आपण हळद कुंकू ताम्हणात ठेवत असतो. त्या व्यक्तीचं आयुष्य सुपारीसारखं टणक आणि अविनाशी व्हावं यासाठी आपण याच्यामध्ये सुपारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण एखाद्या सोन्याचा दागिना किंवा अंगठी ठेवतो, तीही या व्यक्तीच्या जीवनाला सोन्यासारखी झळाळी आणि निष्कलंकता यावी यासाठी आपण सोन्याचा एखादा दागिना किंवा वस्तू ठेवतो. या ठिकाणी आपण ता तांदूळ घेतो, जे अखंड तांदूळ घेतले जातात त्याला आपण अक्षत म्हणतो. याच्या मागील हेतू म्हणजे त्या व्यक्तीचं आयुष्य अखंड राहावं हा असतो. आता आपण मध्यभागी जो निरांजन घेतला आहे त्याचा जो प्रकाश आहे त्या व्यक्तीवर पडावा, त्याच्या जीवनातील दुःखमय अंधार दूर होऊन सुखमय प्रकाश पसरावा हा यामागील शास्त्रोक्त कारण आहे. आता काही जणांकडे या ताम्हणामध्ये कापसाचा छोटा बोळाही ठेवला जातो. तो बोळा किंवा कापूस आपण त्या व्यक्तीच्या डोक्यावर शेवटी ठेवतो. तो का तर कापसासारखे म्हणजे म्हातारे होईपर्यंत, केस पांढरे होईपर्यंत त्याला आयुष्य लाभावे असा त्याचा अर्थ होतो.